शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय लाल कांद्यामध्ये सातत्याच्या पावसानंतर वापसा आल्यावर पहिली फवारणी घेऊन आपण खताचा डोस देऊन चांगल्या पद्धतीत कांद्याचं उत्पादन कसं घेऊ शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी लासलगाव जवळ, गावाचं नाव आहे वाळकेवाडी, इथं आपण शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत.
वाळकेवाडी.
पहिलं त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
दीपक अनिल वाळके.
दीपक अनिल वाळके, राहणार वाळकेवाडी, तालुका जिल्हा नाशिक.
वाळके. वाळकेवाडी, चांदवड, जिल्हा नाशिक.
लासलगावपासून एक 5-6 किलोमीटर तुमचं गाव आहे आणि सातत्याने पाऊस होतोय, वापसा नाहीये.
हो.
एकंदरीत डॉक्टर किसानचं कांद्यामध्ये वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय फायदा झाला, काय वाटतंय?
दरवर्षापेक्षा कांद्याची नुकसान नाही, कांदे एकदम चांगले, पाणी तुंबलेले तरी पण प्लॉट चांगला आहे.
आणि सातत्याने होत होता, काल आणि आजच पाऊस नाहीये.
हो. नाही, सातत्याने पाऊस चालू आहे.
हे बघ दिसतंय, सगळा चिखल दिसतोय. पण एकंदरीत काय वाटलं तुम्हाला? पहिले फवारणी दिली होती मेरिऑन टचअप, दोनच फवारणी आतापर्यंत झाल्या असतील, अजून खताचा डोस या कांद्याला बाकी आहे.
हो. दोन झाले. बाकी.
आणि दुसरं, त्या तुम्ही सांगितलं की त्या वावरामध्ये कांदेच होत नव्हते, पण ते कसे झाले एवढ्या पावसामध्ये, त्याबद्दल काय?
ते पण चांगले कांदे.
चांगले आहे ना?
हो.
फक्त मला एकच विचारायचं आहे की तुम्ही जो यूट्यूबचा व्हिडिओ बघून डॉक्टर किसानकडे 1500 रुपये फी भरली, मोबाईलवर आलेले वेळापत्रक तुम्ही वापरताय, त्याबद्दल काय फायदा झाला किंवा नुकसान झालं, एकदम मोकळं सांगा.
नाही, फायदाच झाला ना.
लाईव्ह दिसतंय ना?
हो, लाईव्ह नाही, काय खोटं नाही बोलायचं.
तर चांगल्या पद्धतीत आपल्याला कमी खर्चामध्ये आता हा जो पाऊस झालाय, जिथं 25 दिवस, 30 दिवस, 40 दिवस झालेले आहे किंवा काही ठिकाणी 60 दिवस झाले लागवड करून, मग हा पावसानंतर जशी वापसा येईल तेव्हा पहिली फवारणी पीळ रोग येऊ नये म्हणून आपण काय केली पाहिजे, त्यानंतर कांद्याची साईज चांगली बनवण्या आणि दुसरी एक महत्त्वाची, पुढच्या 4-5 दिवसात थंडी आणि दवधुक्यामध्ये पात खराब होऊ न देता करप्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नाही, त्यासाठी या 10-15 दिवसात पुढच्या काय फवारण्या केल्या पाहिजे. जशी वापसा येईल तिथं पीळ रोगाचा प्रादुर्भाव आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पहिली फवारणी 200 लिटरला मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम गच्च फवारणी करा, 200 लिटरचं प्रमाण आहे. त्यानंतर 40, 45, 50 दिवसाला पहिला खताचा डोस देत असताना वापसा येतोय, पाऊस थांबलेला आहे, अशा वेळेस पाणी द्यायचंय, त्यावेळेस खताचा डोस देताना एकरी 50 किलो पॉलीसल्फेट, 50 किलो 24-24-0 आणि 50 किलो 10-26-26 ही खताची मात्रा देऊन घ्या. ते गाभ्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काळा मावा असेल, थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल, तो येऊ नये म्हणून कीटकनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे अलिका 200 लिटरला 150 मिली, पेगासस 150 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुम्हाला परत एकदा करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, पात पिवळी पडते, त्या ठिकाणी तुम्हाला एक चांगला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना अगदी स्वस्तात मस्त तिथं तुम्हाला IPL बायोलॉजिकलचं ॲग्नॉर 500 ग्रॅम आणि ग्रोस्टारचं टचअप 500 ग्रॅम, जे मेरिऑन बरोबर टचअप घेतलं ते परत एकदा तुम्हाला घ्यायचंय. त्यानंतर मित्रांनो जशी मान पकडेल त्यावेळेस तुम्हाला 4 स्ट्रोक 5 लिटर 500 लिटर पाण्यामधून एकरी गच्च फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर फक्त आणि फक्त 2 ते 3 फवारण्या करून आपला कांदा हार्वेस्टिंगला कसा आणायचा त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी देईल. पण आजचा व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल, सातत्याने होणाऱ्या पावसात <coughs> लाल कांद्यामध्ये वापसा येताच पहिली फवारणी, त्यानंतर पहिला खताचा डोस आणि त्यानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशकांच्या 2 फवारण्या आपण काय केल्या पाहिजे त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एकदा दीपकजी तुमच्याकडे येतो, फक्त मला एकच प्रश्न विचारायचा आहे की डॉक्टर किसानला तुम्ही कधीपासून ओळखता आणि का डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला?
आम्ही यूट्यूबवरून व्हिडिओ बघितले तुमच्यावाले, त्याच्यामुळे आम्ही प्लॉट रजिस्टर केला.
का म्हणजे तिथं पाहून चांगलं वाटलं, पण मग पाहून चांगलं वाटल्यानंतर प्रत्यक्ष रजिस्टर चांगली झाली ना?
चांगलं वाटलं. नाही ना, आपल्या पण शेती चांगलीच झाली ना मग पाहून. हो नक्की.
नक्की नक्कीच परत एकदा हार्वेस्टिंगला असा कांदा तुमचा बनवून देईल पुढच्या 50 दिवसामध्ये, त्यावेळेस तुमच्याच प्लॉटमध्ये येऊन माझा एक व्हिडिओ तुमच्यासोबत असेल. हा शब्द आहे मित्रांनो, बऱ्याचशा वेळा मी शब्द देतो आणि तो पाळण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. ठीक आहे, दलदल आहे, पाऊस आहे, त्यांनी स्वतः सांगितलं लाईव्ह जे आहे ते बघा. मला तर ते बोलले पाणी काढून दिलं नाही तरी कांदे माझे शाबूत राहिले, पाणी फोडेल नाही काही नाही तरी राहिले.
राहील फोडेल सुद्धा नाही पाणी, आपण काहीच करेल नाही.
आता फक्त तो ना, हा हे बघा सेम टू म्हणजे लाईव्ह आहे, इथं काही खोटं बोलायचं काम नाही.
एका शेजारीच प्लॉट आहे पाना.
शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलं, त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि कमीत कमी फवारण्यांमध्ये आपल्याला या वर्षीचं वातावरण तर खूप खराब आहे, कमी फवारण्या कमी खताचा डोस देऊन आपल्याला चांगल्या पद्धतीचा दर्जाचा कांदा त्या ठिकाणी बनवण्यासाठी पाऊस थांबल्यानंतर कशा उपाययोजना करायच्या, काय बुरशीनाशक कीटकनाशक घ्यायचं, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.